रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं तब्बल दोन दशकांनंतर शहरी सहकारी बँकांना शेड्यूल्ड बँकचा दर्जा देण्यास सुरुवात केली आहे. या महत्त्वपूर्ण निर्णयामुळे महाराष्ट्रातील AHILYANAGAR मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँकेला हा बहुमान मिळाला असल्याची माहिती बँकेचे संस्थापक चेअरमन हस्तिमलजी मुनोत यांनी दिली. बँकेच्या सुवर्ण महोत्सवी वर्षात मिळालेली ही उपलब्धी अत्यंत ऐतिहासिक असल्याचं त्यांनी नमूद केलंय. AHILYANAGAR मर्चंट्स बँकेला शेड्यूल्ड बँकचा दर्जा मिळाल्यामुळे त्यांना आरबीआयच्या विविध सवलती उपलब्ध होणार आहेत. यामध्ये लिक्विडिटी फॅसिलिटीज, क्लिअरिंग हाऊस सिस्टीममध्ये सहभागी होण्याचा हक्क तसेच शासकीय प्रकल्पांना कर्ज देण्याचा अधिकार यांचा समावेश आहे. या दर्जामुळे बँकेची विश्वासार्हता, कार्यक्षमता आणि व्यावसायिक विस्तारात मोठी वाढ होणार आहे. AHILYANAGAR मर्चंट्स बँकेला शेड्यूल्ड बँकचा दर्जा मिळणे ही बँकेसाठी एक ऐतिहासिक उपलब्धी आहे. त्यामुळे बँकेच्या प्रगतीला नवी दिशा मिळेल आणि ग्राहकांना अधिक चांगल्या सेवा देता येतील.
गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर काल मर्चंट बँकेला शेड्यूल बँकेचा दर्जा रिझर्व्ह बँकेने दिलेला आहे. बँकेच्या दृष्टीने आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळं बँकेला कामकाज करण्यात वाढ होणार आहे. डीमॅट जे शेअरचं होतं ते बँक चालू करू शकेल. त्याचबरोबर गॅरंटी म्हणून बँक दुसऱ्या बँकेला देते, पार्टीला देते, ते सुद्धा देता येणार आहे. याचबरोबर नगरमध्ये कोऑपरेटिव्हमध्ये डीमॅटमध्ये कोणती जी एकच बँक होती, त्यामुळे आता ती बँक बंद झाल्यामुळे हा व्यवहार बँकेकडे येणार. त्यामुळे पब्लिकशी बँकेचा संबंध फार वाढणार आहे. गेल्या महिन्यापासून बँकेने नगरमध्ये इंडस्ट्री वाढवण्याच्या दृष्टीने व्याजाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे आणि बँकेचा ॲडव्हान्स वाढावा, कारण गव्हर्नमेंटच्या नियमाप्रमाणे सत्तर पर्सेंटपर्यंत देता येतो, परंतु आमचा साठ एकसष्ट पर्सेंट आहे. तो वाढवण्याच्या दृष्टीने आम्ही कर्जाचा रेट एक टक्का कमी केलेला आहे. बँकेचं डिपॉझिट जरी बावीस कोटीचं असलं तरी बँकेचं रिझर्व्ह फंड दोनशे पंच्याहत्तर कोटी झालेलं आहे. त्या दृष्टीने बँक ही फार महत्त्वाच्या जागेवर आज भरकम झालेली आहे. बँकेचा व्यवहार दिवसेंदिवस वाढत आहे, डिपॉझिट वाढत आहे, लोकांचा विश्वास वाढत आहे.
सध्या देशभरात एकूण एक हजार चारशे तेवीस अर्बन कोऑपरेटिव्ह बँका कार्यरत आहेत, ज्यांचा एकत्रित व्यवसाय चार पूर्णांक तेरा लाख कोटींच्या आसपास आहे. यापैकी आता बावन्न बँकांना शेड्यूल्ड बँक म्हणून मान्यता मिळाली आहे, ज्यात AHILYANAGAR मर्चंट्स बँकेचा समावेश आहे. बँकेच्या या प्रगतीमध्ये सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचंही महत्त्वपूर्ण योगदान असल्याचं यावेळी नमूद करण्यात आले. या ऐतिहासिक उपलब्धीबद्दल व्हाईस चेअरमन अमित मुथा आणि सर्व संचालक मंडळानं आनंद व्यक्त केला आहे.
आज फार आनंदाचा दिवस आहे. गुरुपौर्णिमेच्या दिनानिमित्ताने त्यावेळेसच आम्हाला शेड्यूल बँकेचा दर्जा प्राप्त झाला आहे. तर सर्व सभासदांसाठी फार आनंदाची गोष्ट आहे की आता अहमदनगर मर्चंट बँकेला डीमॅट बँकेचे अकाउंट ओपनिंग सुरुवात होईल. त्यामुळे फार मोठा एक त्यांना एक दिलासा आपल्या नगर शहरातील व सर्व जिल्ह्यातील व्यापारी वर्गाला होणार आहे. तसेच गव्हर्नमेंटच्या काही वेगवेगळ्या जे काही स्कीम असतील त्याचाही आता मर्चंट बँकेला लोन घेऊन त्यांनाही त्या सुविधाचा उपलब्धी होणार आहे. तर आनंदाची गोष्ट आहे, एक ऐतिहासिक गोष्ट आहे. आमच्या बँकेचे सर्वेसर्वा, बँकेचे संस्थापक चेअरमन साहेब हस्तीमलजी मुनोत साहेब यांच्या नेतृत्वाखाली जी बँक सुरू झाली आहे ती आजवर एक त्यांचं जे एक स्वप्न होतं की शेड्यूल बँक व्हावी, ते आज खरोखर एक त्यांच्या कार्यकाळामध्येच पूर्ण होत आहे. तर आम्ही सर्व संचालक मंडळ तसेच सर्व कर्मचारी वृंद, सभासद, खातेदार, ठेवीदार या सर्वांना या आनंदाच्या गोष्टीत आम्ही सर्वांचे अभिनंदन करतो. धन्यवाद.
यावेळी संचालक आनंदीराम मुनोत, अनिल पोखरणा, अजय मुथ्था, किशोर मुनोत, संजय चोपडा, संजय बोरा, मीनाताई मुनोत, मोहनलाल बरमेचा, किशोर गांधी, विजय कोथंबिरे, सुभाष बायड, मुख्य कार्यकारी अधिकारी सुनील पुराणिक, सहमुख्य कार्यकारी अधिकारी नितीन भंडारी, कर्मचारी प्रतिनिधी प्रसाद गांधी, बी ओ एम सदस्य राजेश झवर आदी उपस्थित होते. N T V news Marathi, Ahilyanagar.